नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज मी संध्याकाळी ब्लॉग शूट करत आहे. तर मी मच्छी मार्केटला गेले होते आणि तिथून आहे ना पापलेट घेऊन आले आहे. खूप जास्त नाही आहे, थोडीच आणले, कारण आम्ही तिघंच जण राहतो, तर आमच्या तिघांपुरता मी घेऊन आले आहे. तर माझ्या डोक्यात असं झालं की चला आपण आपण माझ्या पद्धतीने मी कालवण कसं बनवते तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवते मी. म्हणजे ज्या जिला ज्या ज्या गृहिणी अशा आहेत ज्यांना fish करी वगैरे बनवता येत नाही, तर त्या अशी सिम्पल मेथड वापरून ना बनवू शकतात. तर चला तुम्हाला पण मी दाखवते. तर मंडळी हे बघा, अशा प्रकारे अशी मी फिश आणले, तुम्हाला दिसत असेल. आणि मी आहे ना कट करूनच आणली त्यांच्याकडून, फक्त मी घरी आल्यानंतर ती क्लीन केलेली आहे, बाकी मी असे पीसेस करून आणलेत. आणि हे पीस असे आहेत ना, अशा प्रकारे कट केले की ह्याचं आपण कालवण पण करू शकतो आणि फ्राय पण करू शकतो. पण मी आता ह्याचं कालवण करणार आहे. म्हणजे मी तिला सांगितलं की कालवणासाठीच कट करा, तर तिने मला अशा प्रकारे कट करून दिलेली आहे. आणि ह्याचं हे तोंडाकडचे जे भाग आहेत ना, हे मी आता घरी येऊन ना क्लीन केलेले आहेत. तर मंडळी मी आता इथे करी बनवायला स्टार्ट करत आहे. खूप जास्त इन्ग्रेडियंट्स नाही लागत आपल्याला, फक्त जे साधं साधे इन्ग्रेडियंट्स आहेत ते म्हणजे मी इथं एक टोमॅटो घेतला आहे किसून, त्याच्यानंतर हे आहे वाटण, ह्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची एवढंच आहे. त्यानंतर इथे मी चिंचेचा कोळ घेतला आहे, हा पण आपल्याला भाजीसाठी लागणार आहे, आणि आपले फिश, बस एवढंच. तर सगळ्यात पहिले मी तेल टाकून घेते. साधारण एक मोठा चमचा मी तेल टाकला आहे. त्यानंतर सगळ्यात पहिले आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला शिजवून घ्यायचा आहे पहिले, आणि त्यानंतर मग आपल्याला दुसऱ्या गोष्टी ॲड करायच्या आहेत. टोमॅटोचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे.
टोमॅटो बघा छान शिजला आहे. आता आपण त्यामध्ये हे वाटण ॲड करूया. हे पण साधारण मी एक चमचा ॲड केलं आहे. आता वाटण पण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. छान तेल सुटत आलंय बघा, म्हणजे आपलं वाटण पण चांगलं शिजलेलं आहे. त्यानंतर आता मी ॲड करते आहे ह्याच्यात थोडीशी हळद, त्यानंतर हा घरचा आमचा मसाला दोन चमचे, आणि त्यानंतर थोडीशी धने जिरे पावडर, बस एवढंच घालायचंय. आणि चवीनुसार मीठ घालायचंय. हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. ह्याला पण जरा एक एक मिनिट आपण शिजवून घेऊयात. त्यानंतर जो आपण हा चिंचेचा कोळ बनवला होता हा ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी अजून घेते. जेवढं आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे तेवढी पाणी ॲड करायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही जमेल अशी. बस मला एवढंच थिकनेस हवा आहे.
ग्रेव्हीला या. बघू शकता कलर पण किती छान आलाय. आता मी ह्यामध्ये आपले हे फिश ॲड करून घेणार आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. यामध्ये मी थोडी कोथिंबीर ॲड करते आहे, ही अगदीच ऑप्शनल आहे. आता गॅस थोडा स्लो करून ह्याच्यावरती आपण प्लेट ठेवूयात. अगदी पाच मिनिटांमध्ये आपली फिश रेडी होऊन जाणार. मंडळी, आपली फिश शिजते आहे, तर तोपर्यंत मी इथे भाकरीची तयारी करून घेते आहे. तर भाकऱ्या म्हणजे आम्ही ओतवल्या बोलतो त्याला, तर तशा प्रकारे मी करणार आहे. तर तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर हे तांदळाचं पीठ आहे, अगदी असं जाडसर असं दळून आणलेलं आहे, रवाळ टेक्स्चर जसं असतं ना त्याप्रमाणे. आणि त्यामध्ये मी थोडं गव्हाचं पीठ ॲड करते आहे. थोडासा मी रवा ॲड करते, अगदी एवढाच, आणि थोडंसं मीठ. आता हे पहिले ड्राय इन्ग्रेडियंट्स सगळे मिक्स करून घेते. हे सगळं मिक्स करून झालंय. आता हे आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करून आहे ना मळून घ्यायचं आहे. तर हे आता मी इथे हातानेच मळून घेते. थोडं थोडं पाणी ॲड करून मळायचं, एकदाच जास्त पाणी नाही घालायचं.
बघा मंडळी, अशा प्रकारे ह्याचं टेक्स्चर असलं पाहिजे. तर आता हे पीठ मी मळून झालेलं आहे माझं. आता मी हे थोडंसं एक दहा मिनटं भिजत ठेवणार आहे. एक दहा मिनटं त्याला मी असंच रेस्ट करत ठेवणार आहे आणि त्यानंतर मग मी भाकऱ्या करेन.
आपण आता बघूया फिश झाली का. येस, उकळी आलेली आहे त्याला, म्हणजेच आपली फिश झाली असणार. खूप जास्त वेळ नाही ठेवायची, पाच मिनिटात शिजून होते ती. तर मंडळी, तुम्ही पाहिलीत फिश मी कशी बनवली अगदी सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला जर ही पद्धत आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते आणि खूप जास्त काही ॲड करण्याची गरज नाही आहे, एकदम सिम्पल आणि छान टेस्टी लागते. आणि मेन म्हणजे ना फिश फ्रेश असली पाहिजे. फिश जर फ्रेश असेल ना तर खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा.
तर मंडळी, आता मी इथे भाकरी बनवायला चालू केलं आहे. ऑलरेडी एक भाकरी मी केली होती, कारण रियांशला भूक लागली होती, सो मी त्याला पटापट बनवून ना खायला दिलं होतं. तर आता इथे मी रियांशच्या पप्पांसाठी आणि माझ्यासाठी करते आहे. पण काय माहिती आज भाकऱ्या आहेत ना थोड्या मधून मधून तुटत होत्या, अगदी स्मूथ होत नव्हत्या. नाहीतर अशा फटाफट फटाफट काढल्या ना की तुटत नाहीत, जशा आज तुटताना तुम्हाला दिसत आहेत ना तशा. पण अगदी सॉफ्ट झाल्या होत्या आणि टेस्टही खूप छान आली होती. रियांश पण छान जेवला. आता आम्हा दोघांसाठी मी बनवून घेते पटकन आणि तुम्हाला डिश रेडी केली का मग. तर मंडळी बघा, इथे मी डिश रेडी केली आहे रियांशच्या पप्पांसाठी. कशी वाटली ही रेसिपी आणि भाकऱ्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या आणि फिश आणून ही नक्की रेसिपी ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.